अतिशय छान झाला कार्यक्रम, आनंद आहे खूप याच्यामध्ये.
त्यांचं म्हणजे भंडारा म्हणजे असं अनुसया मातेत जसं होतं अचानक करणं, कोणत्याही प्रकारचं अन्न भोजन म्हणा किंवा भंडारा म्हणा, त्याप्रमाणे हे नियोजन लावून अचानक उद्या भंडारा आहे म्हणजे ताबडतोबच लगेच आणून पडायचं. जातीयता हे आम्हाला माहीतच नाहीये. त्याच्यामध्ये द्वेष हा शब्दच आमच्या मनामध्ये नाहीये किंवा आमच्या गावामध्ये नाहीये.
खरोखर त्यांनी जे आम्हाला जवळ आमच्या बेचाळीस शाखा या ठिकाणी आहेत. गुरुमूर्ती जयगिरीजी महाराज यांचा परिवार म्हणजे जुना परिवार आहे. दाखवलेल्या मार्गावर आम्ही चालत आहोत, चालण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यांच्या कार्यावर आम्ही सर्वजण चालतो आणि सर्वजण आम्हाला या कार्यामध्ये सर्व समाज, सर्व समभाव या करतीने राहतात. चांगल्याच्या संगतीमध्ये राहून आपलं सर्व कार्य जीवन खूप आनंदमय व्हावं हीच अपप्रचार करू नये. घातल्यासारखं कुण्या समाजाची भावना, मन भावना दुखू नये. चांगल्याच्या संगतीमध्ये राहावे.
अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील बहादरपुरा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अखंड दत्तनाम चातुर्मास सांगता व श्री दत्त कथा कीर्तन महोत्सव पालखी सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन दिनांक दोन जानेवारी गुरुवार रोजी आयोजन केलं होतं. तर या कार्यक्रमाची सांगता आठ ऑगस्ट रोजी म्हणजे बुधवारी या ठिकाणी झालेली आहे आणि त्यानिमित्त या, या कार्यक्रमाचे पूर्ण आयोजक करता धरता सर्व सर्वा बालयोगी दत्तगिरी गुरु आनंदगिरीजी महाराज, दत्त मठ संस्थान बोरगाव किवळा व दत्त मंदिर शाखा बहादरपुरा हे आहेत. आणि या ठिकाणी अतिशय उत्साहात सात दिवसीय या ठिकाणी सप्ताह झालेला आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या महंताचं या ठिकाणी मार्गदर्शन या बहादरपुरा परिसरातील जनतेला लाभलेलं आहे. हे एक या बहादरपुराचं एक भाग्यच म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी सात दिवसीय सप्त्याच्या नंतर या ठिकाणी काल सकाळीपासून या ठिकाणी काल आठ ते नऊच्या दरम्यान या ठिकाणी पालखी सोहळा निघाला होता आणि या पालखी सोहळ्याला देखील हजारोच्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाले होते. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत धनराज भारती महाराज देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. महाराज, काल जो या सात दिवशी या ठिकाणी सप्ताह झालेला आहे आणि त्यांची सांगता अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे.
हो
या ठिकाणी महापूजा देखील झाली आहे, पालखी झाली आहे.
हो.
तर या सर्वांबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
अ, अतिशय छान झाला कार्यक्रम आणि काल आल्यानंतर माझं स्वागत वगैरे झालं महाराजाच्या हाताने आणि मी आनंदी आहे खूप याच्यामध्ये.
या ठिकाणी जो सात दिवसीय सप्ताह झाला, सप्त्यामध्ये आपण काय काय नियोजन लावलात, त्यानंतर कशा प्रकारे सप्ताह झाला आणि आज सप्ताह झाल्याच्या नंतर मला कसं वाटतं या ठिकाणी?
जय गुरुदेव. परलोकी संत गुरुवर्य आनंदगिरी महाराज परलोकी संत झाले त्यावेळी आम्हाला खूप दुःख वाटलं. त्यांनी पण परलोकी गेले नाहीत. त्यांनी त्यांचे विचार, त्यांचे आचार आणि त्यांचा जो मंत्र होता तो मंत्र देऊन त्यांनी आमच्या बहादरपुरा नगरीमध्ये या छोट्या मूर्तीला गुरु बालयोगी दत्तगिरी गुरु आनंदगिरी महाराज यांना या गावामध्ये पाठवलं. तोच विचार गुरुवर्यांनी आम्हा नवयुवकांना आज्ञा करून आणि असे मोठमोठे कार्यक्रम भंडारे करण्याचे करण्याची आज्ञा देण्यात येत आहे. आणि त्यांचं म्हणजे भंडारा म्हणजे असं अचानक असं जसं अनु अनुसया मातेत जसं होतं अचानक करणं, कोणत्याही प्रकारचं अन्न भोजन म्हणा किंवा भंडारा म्हणा, त्याप्रमाणे हे नियोजन लावून अचानक उद्या भंडारा आहे म्हणजे ताबडतोबच लगेच आणून पडायचं आणि लगेचच भंडारा सुरू काम सुरू करायचं. आणि आमच्या बहादरपुरा नगरीमध्ये सर्व धर्म समभाव, जातीयता हे आम्हाला माहीतच नाहीये. गुरुवार आले तेव्हापासून मुस्लिम असो, मातंग असो, चर्मकार असो, सर्व आमचे मित्रमंडळ एकच आहोत. आमच्या गावामध्ये बंधुप्रेम हे खूप वाढलेलं आहे आणि आमच्यामध्ये द्वेष हा शब्दच आमच्या मनामध्ये नाही आहे किंवा आमच्या गावामध्ये नाही आहे. मुस्लिम समाज तर कालच्या भंडाऱ्यामध्ये स्वतः येऊन वाढ करत होते आणि आर्थिक मदत पण त्यांनी स्वखुशीने दिलेली आहे. तरी सर्व नवयुवकांच्या वतीने आणि बहादरपुरा नगरीच्या सर्व भक्तांच्या वतीने मी गुरुचरणी नतमस्तक होऊन
बालयोगी दत्तगिरी गुरु आनंदगिरीजी महाराज आयोजक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहोत. गुरु नमस्कार.
नमस्कार.
देवदत्त.
देवदत्त दत्त.
हे जो कार्यक्रम आपण आयोजित केला होता, या कार्यक्रमाचं थोडक्यात काय सांगणार आहोत आपण जनतेला?
आज या बहादरपुरा नगरीमध्ये परमपूज्य संत श्री गुरुमूर्ती आनंदगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेमधून हा कार्यक्रम प्रतिवर्षा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चातुर्मासाच्या निमित्ताने साजरा झालेला आहे.
आणि या चातुर्मास समाप्तीच्या सांगतेमध्ये सात दिवसाचा सप्ताह, नाम सप्ताह, कीर्तन महोत्सव, पालखी सोहळा, विविध कार्यक्रमाचे आयोजन या सप्त्यामध्ये करण्यात आलेले होते. आज या सप्त्याची सांगता पहाटे सवाखंडी तांदूळाच्या आनंददत्त महापूजेवर काकडा आरतीने झालेली आहे. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रातून आलेले सर्व आमचे मठाधिपती असणारे वरिष्ठ गुरुबंधू, वरिष्ठ सर्व आमचे पदाधिकारी, सर्व संत महंत आणि दत्तशिखर संस्थान परमपूज्य श्रीमंत बाबासाहेब श्री श्री एक हजार आठ श्री महंत मधुसूदनजी भारती महाराजजी यांच्या कृपाशीर्वादाने त्या शिखर संस्थांचे सुद्धा प्रतिनिधी मंडळ या ठिकाणी काल दुपारी सुद्धा पालखी सोहळ्याला आणि रात्री सुद्धा महापूजेला हजर झालेले होते. तसेच विविध वेगवेगळ्या मठाधिपतींचे सुद्धा या ठिकाणी आगमन झालेले होते. आमच्या सर्व देवस्थानच्या भक्तमंडळांच्या वतीने आणि गावातील सर्व भाविकांच्या वतीने त्यांचं खूप या ठिकाणी स्वागत अभिनंदन करण्यात आलेलं आहे. खूप या ठिकाणी त्यांचा दर्शनाचा लाभ झालेला आहे सगळ्यांना. आणि खरोखर या अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्तीनिमित्त आयोजित हा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा अतिसुंदर असा आनंदमय सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये या बहादरपुरा नगरीमध्ये ऐतिहासिक असणाऱ्या श्री भोजे बहादरपुरा हे एक राष्ट्रकूटकालीन असणाऱ्या राजा कृष्णदेवराय यांची ही राज्यनगरी आहे. आणि या नगरीला धार्मिक वारसा म्हणून पांचाळपूर असे संबोधले जाते. आणि याच विविध क्षेत्रामध्ये खूप काही अशा जुनाट वास्तू, विविध मंदिरे, विविध खूप असे अनेक पुरातत्व खात्याच्या विभागामध्ये अंतर्गत त्या सुरक्षित आहेत. म्हणून अशा या नगरीमध्ये या धार्मिक कार्याचे आयोजन आमच्या या समस्त गावकरी मंडळीच्या वतीने सहकार्य करून आमच्या या दत्तनगर माळी गल्लीतील असलेल्या या आमच्या श्री संत सावता माळी भक्तिरत्न असलेले माळी समाजातील आमचे गुरु महाराजांचे सर्व सद्भक्त शिष्यमंडळी यांनी दरवर्षी हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने आयोजन करीत असतात. आणि त्या कार्यक्रमाला सर्व गावातील सर्व समाजाच्या भक्तांचा सहभाग आणि सहकार्य लाभत असते. या सर्वांच्या सहकार्याने आम्ही हा कार्यक्रम सुंदर भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न करण्याचा प्रयत्न करीत असतो. तसेच विशेष म्हणजे यावर्षी आम्ही गावामध्ये प्रत्येक मित्रमंडळाची या ठिकाणी बैठक घेतलेली होती वैयक्तिक. नंतर सार्वत्रिक मित्रमंडळाची एक बैठक झाली देवस्थान बालाजी मंदिर येथे. त्या बैठकीमध्ये जो निर्णय सर्वांना दिले देण्यात आलेला होता तो म्हणजे विषय असा आहे की या कार्यामध्ये विविध प्रकारचे विभाग या ठिकाणी मांडणी करून त्या प्रत्येक विभागांना एक विभाग प्रमुख म्हणून जसा टीमचा प्रमुख असतो असा प्रमुख नेमून त्या टीमकडे प्रत्येक कार्य कार्य या ठिकाणी सो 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 दिलेले आहेत. आणि त्या प्रत्येक टीमनी प्रत्येक मन मनातून अशी ज्यांना आपण स्वयंसेवक ही पदवी देतो त्या स्वयंसेवकांनी म्हणजे स्वतःच्या मनाने केलेली सेवा म्हणजे स्वयंसेवकाची सेवा असे संबोधन त्या स्वयंसेवकांनी मनातून खूप सात दिवस पंक्ती असतील, कुठले येणारे जाणारे भक्तमंडळी असतील किंवा साधू संत असतील, वेळोवेळी कुठल्या गोष्टीची कमतरता न भासू देत त्यांनी रात्री बेत कोण्याही टाईमला त्यांना कीर्तन मोडल्याच्या नंतर महाप्रसाद काहीतरी व्हायचाच, तसा चोवीस तास या ठिकाणी अन्नदान झालेलं आहे. आणि सुंदर असा कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी सर्व साधू संत महंत गावकरी मंडळी, आमचे सर्व सद्भक्त शिष्य मंडळी आणि आपण सर्वांच्या साक्षीने हा कार्यक्रम सुंदर पार पडलेला आहे. मी प्रभू दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करेल की या सर्वांना दत्तप्रभू सुख समृद्धी आनंदमयी व निरोगी आयुष्य सर्वांना देव हीच दत्तप्रभू प्रार्थना करतो.
या ठिकाणी हजारो भाविक आले होते, तर सरासरी किती लोकसंख्या आली होती, किती भाविक आले असं वाटते?
सर, जवळपास दहा हजारच्या वरी पब्लिक असतील, सर्व भक्त मंडळी दहा हजाराच्या वरी असतील. आणि
या ठिकाणी आपण एखादा छोटा मोठा कार्यक्रम आयोजित करायचा म्हणजे एखादा लग्न असेल, वाढदिवस असेल तर त्याला महिनो लागतात आणि त्या महिन्याच्या नंतर तो कार्यक्रम आयोजित केला जातो. तर या ठिकाणी एक चार पाचशे माणसाचा कार्यक्रम असतो, परंतु या ठिकाणी दहा हजार म्हणलात पण दहा हजाराच्या वरी लोकसंख्या होती. भातवरण चपाती तर होताच होता, परंतु या ठिकाणी सोबत तिळाची पोळी आणि तूप होतं, तूप दूध. तर हे एक छोटा मोठा कार्यक्रम करायचा म्हटलं तर माणूस परेशान होता. तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम कसा ॲडजस्ट केला?
सर, या ठिकाणी आमच्या ज्या माता माऊली माता भगिनी ज्या आहेत ज्यांनी हा तीळ शेंगदाणा तीळ शेंगदाण्याची पोळी आम्ही सर्वांसाठी या ठिकाणी बनवलेली होती. आणि सर्वप्रथम आम्ही त्यांच्याशी एक वैयक्तिक बैठक घेऊन त्यांना पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन समजून सांगितल्याच्या नंतर त्यांनी वैयक्तिक अशी हमी दिली की आम्ही तुम्हाला हे तिळाची पोळी गूळ टाकून बनवायचा आहे. म्हणून जसं घरच्यासारखं आपण खूप छान बनवता त्याच्यापेक्षाही हजार पटीने छान या ठिकाणी त्या माता माऊलीने आम्हाला तिळाची पोळी सुंदर अशी बनवून दिलेली आहे. आणि खरोखर मी त्या माऊलींचं या ठिकाणी दत्तप्रभूंना मी प्रार्थना करेल की त्यांना खूप आयुष्य लाभो, असे त्यांच्या हातून अनेक अनेक भंडारे घडो, हीच प्रभूचरणी प्रार्थना.
माझा दुसरा एक असा प्रश्न होता की या ठिकाणी कोणताही कार्यक्रम घ्यायचं म्हटलं की या ठिकाणी स्वयंसेवक लागतात, तर हे इतके जे एवढा मोठा कार्यक्रम करायला जे स्वयंसेवक आपल्यासोबत, हे कशा प्रकारे होतं सहकार्य, काय काय तुम्ही हे केलं?
सर, सांगायचं म्हणजे या ठिकाणी आम्ही वार्षिक कार्यक्रमामध्ये मध्ये जर पाहिलं तर दर महिन्याचा नेम या ठिकाणी पौर्णिमा झाल्याच्या नंतर पाच दिवसाला होत असते आणि या दर महिन्याच्या नेमामध्ये काही आमच्या शिष्यमंडळींनी हा प्रत्येक पौर्णिमा वाटून घेतलेले आहेत. त्याप्रमाणे महाप्रसादाचे पंगत होते. या पंक्तीमध्ये आमच्या या दत्तनगर माळी गल्ली बहादरपुरा कंधार या ठिकाणी पंक्तीमध्ये सर्वांसाठी महाप्रसाद या ठिकाणी होत असतो. आणि खरोखर या ठिकाणाहून लाऊडस्पीकरमध्ये आवाज दिल्याच्या नंतर सर्व चौबाजूनी सर्व समाजाच्या समाज बांधव या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी येत असतात. म्हणून आमच्या या कार्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे. सर्वांनी या कार्यामध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे. म्हणून त्यांना सुद्धा मी दत्तप्रभूंना प्रार्थना करेल की त्यांचा सुद्धा सुख समृद्धी आणि आनंदमयी निरोगीमय आयुष्य लाभो, हीच प्रभूचरणी प्रार्थना.
या ठिकाणी दत्तप्रभूला जे मानतात ते तर या ठिकाणी होते, परंतु जेव्हा मी या कार्यक्रमामध्ये पाहिलं आणि काही अलाउन्सिंग देखील ऐकली की या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करताना मला दिसले. कार्यक्रमात देखील होते, पालखीला होते. त्यानंतर सहकार्य तर केलं, परंतु आर्थिक सहकार्य जे लागतं, जे पट्टी, ते देखील देताना मी ऐकली. तर हे तुम्ही कसं ॲडजस्ट केलात?
सर, जरी मुस्लिम समाज बांधव जरी असला तरी आमचा हा जो परिसर आहे ही बहादरपुरा नगरी नसून आनंद नगरी या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि या आनंद नगरीमध्ये आम्ही सर्व समाज, सर्व बांधव, सर्व धर्म समभाव या युक्तीप्रमाणे राहतो. आम्ही जरी या माळी समाजातील जरी या ठिकाणी देवस्थान गल्लीमध्ये जरी असलं तरी सर्व समाज या ठिकाणी एकता एकताच्या रूपाने येऊन महाप्रसाद घेतात. आम्ही त्यांना जसं परमेश्वराला परमेश्वराला जसं आपण आवडीनं करतो त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक येणाऱ्या भक्ताला आमची जी या ठिकाणची भक्त मंडळी, सद्भक्त मंडळी आहेत, शिष्यमंडळी, अतिशय प्रेमाने अतिशय आवडीने कुठल्याच प्रकारचं त्याला दुःख न होता गोडीनं आम्ही जेवू घालता जेवू घालतात आणि अतिशय तृप्त तो आत्मा होऊन जातो. म्हणून सर्वांचं या कार्यामध्ये सहभाग असते आणि या हेतूने त्यांनी जो दिलेलं दान आहे हे कुठल्या तरी सत्कार्याला, चांगल्या कामाला चाललंय हे समजून त्यांचा जो ओढ आहे हे अतिशय वाढत चाललेला आहे, वाढत गेलेला आहे. म्हणून या कार्यामध्ये त्यांचा सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. मी त्यांना सुद्धा गुरु महाराजांना प्रार्थना करेल की त्यांच्या संपूर्ण मनोकामना इच्छा पूर्ण हो.
या ठिकाणी दिवसभर पालखी झाल्याच्या नंतर रात्री या ठिकाणी सव्वाखंडी तांदळाची या ठिकाणी महापूजा होती, तर ते आयोजन कशा प्रकारे केलं आपण?
अति सुंदर सर, खरोखर या ठिकाणी जी महापूजा सांगतेच्या
मला वाटतं मी आतापर्यंत बऱ्याच महापूजा पाहिल्या, परंतु या ठिकाणी आपण जे बहादरपुरा या ठिकाणी ही जे महापूजा घेतलात अशी पूजा माझ्या मते मी पहिल्यांदाच पाहिली. याबद्दल काय?
बरोबर आहे, खरोखर आहे. कारण दरवर्षी प्रत्येक ठिकाणी चातुर्मास होतात. अनेक आमच्या या आनंद दत्त संप्रदायाच्या शाखा, मठ, संस्थान भरपूर आहेत आणि मंदिरं सुद्धा भरपूर आहेत. गावोगाव सप्ते होतात, चातुर्मास होतात. प्रत्येकांच्या वेगवेगळ्या विचारातून, नियोजनातून सव्वाखंडी तांदूळाची महापूजा मांडणी होत असते. पण यावर्षी जी विशेष या ठिकाणी मांडणी केलेली आहे, खरोखर त्या मांडणीमध्ये विशेष सहकार्य असलेले आमचे गोविंद पांडुरंग वंजे, सूर्यकर पुजारी सूर्यकर, बाळू सूर्यकर यांची जी संकल्पना यांनी मांडलेली होती की आपण दत्त महाराजांचा जो पाळणा आहे आणि त्या पाळण्यापासून सुरुवात त्यांनी जो मांडलेली आहे, खरोखर प्रशंसनीय अशी त्यांनी ती मांडणी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे आमच्यासाठी साईनाथ महाराज बेरामपूरकर यांनी खूप सहकार्य दिलेलं आहे. आणि विशेष आमच्या बहादरपुरा नगरीतील त्या आमचे शिष्यमंडळीचे तरुण कार्यकर्ते मंडळी यांनी सुद्धा महापूजा मांडणीमध्ये सहकार्य केले. तसेच आमचे बाकीच्या सुद्धा गुरुभक्त गुरु महाराजांच्या ठिकाणचे आमचे गुरुभक्त मंडळी जसे देवापूर असो, टाकळगाव, बोरगाव असो, इंदेगाव असो, ढाकणी असो किंवा वाघाळा असो किंवा अनेक प्रकारचे लोंढे सांगवी असो, जोशी सांगवी, हे सर्व दरवर्षी ह्या ठिकाणचे कार्य करीत असतात. म्हणून आम्ही सर्व गावच्या गुरु महाराजांच्या मठांच्या कार्यकर्त्याकडून आम्ही मांडणी करीत असतो. पण विशेष यावर्षी या कार्यकर्त्यांनी मांडणी केलेली आहे. आमच्या या सर्व कार्यकर्त्यांना मी दत्त महाराजांना प्रार्थना करेल की त्यांना सुद्धा त्यांची सर्व मनोकामना पूर्ण हो आणि खूप खूप त्यांना आरोग्य लाभो. याच्यापेक्षाही अधिक जसं निसर्ग निसर्गरम्य असं आपल्याला या ठिकाणी करायचं आहे पुढे.
हीच दत्तप्रभूचरणी प्रार्थना.
या ठिकाणी मला पाहण्यात आणखी एक गोष्ट आली की या ठिकाणी आपण एखादा कार्यक्रम करायचा म्हटला तर एखादा भाविक आला तर हे कोणाला विचारायचं, ते पाणी कोणाकडे असेल, हे काय कोणाकडे असेल, तर हे न करता या ठिकाणी एक आपण बोर्ड वाचला मी या ठिकाणी आल्या, आल्या ठिकाणी की पाण्याचं कुणाकडं आहे, लाईटचं कुणाकडं आहे, नारळाचं कुणाकडं आहे, कोणतं काम कुणा करायचे, नारळाचं पोतं कुठं ठेवायचे, हे सर्व तुम्ही नियोजन जे लावलं हे तुमची संकल्पना होती, आपल्यासोबत दुसरी कोणी संकल्पना केली, या असे एवढं सुटसुटीत जे लावलं तुम्ही नियोजन हे कसं लावलं?
नाही, खरोखर मी एक बार त्या नियोजन करणाऱ्या आमच्या टीमला मी खूप खूप धन्यवाद देतो, खूप खूप शुभाशीर्वाद देतो आणि एक बार मी त्यांच्यासाठी सर्वांना सांगेन की टाळ्या वाजवल्या पाहिजे. या ठिकाणी खरोखर आमचे अमोल बबनराव वंजे आणि यांची जी संकल्पना खरोखर माझ्या मनामध्ये अशी रुजू झाली, कारण माझं जे कार्य आहे मी सार्वत्रिक विचारातून एक विचार तयार करतो आणि ती अशी वेगळी तयार होते रचना की ज्यांनाही दिसेल त्यांना वाटेल की ही माझ्यासारखी आहे. म्हणून माझ्या विचारामध्ये सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. विशेष म्हणजे पप्पू वंजे असेल, शंकर वंजे असेल आणि अमोल वंजे असेल, दिगंबर वंजे असेल, यांनी सर्वप्रथम मांडणी माझ्याकडे केलेली आहे की आपण या पद्धतीचा कार्यक्रम करू. कारण गेल्या वर्षी आम्ही पंचवीसाव्या रौप्य महोत्सव या ठिकाणी केलेलं होतं. त्यांनी माझ्याकडे मागणी केल्याच्या नंतर मी पंधरा दिवस त्यांना टाळलो टाळलो, कारण महाकुंभ मेळ्यामध्ये आम्हाला कार्यक्रम असल्यामुळे जायचं आहे. तरी पण गुरु महाराजाला ते कार्य करून घ्यायचं होतं आणि खरोखर योग्य त्या ठिकाणी कमी वेळामध्ये, खरंच मानावं लागेल, कमी वेळामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झालेला आहे. आणि मी पुन्हा पुन्हा त्या सर्व टीमला विशेष करून की आम्ही ज्यावेळेस वैयक्तिक आमच्या गल्लीमध्ये बैठक घेतलो आमच्या दत्त मंदिरामध्ये, त्या ठिकाणी फक्त आमच्या शिष्यमंडळीचीच बैठक होती, भक्त मंडळीचीच बैठक होती. या बैठकीमधून आम्ही बाकीच्या पुढच्या संकल्पना मांडण्यात आल्या आणि या बैठकीमध्ये सर्वांनी आपापल्या विचाराची देवाणघेवाण या ठिकाणी झाली आणि सुंदर कार्यक्रमाची आखणी रूपरेषा या ठिकाणी झाल्याच्या नंतर असा हा आपल्यासमोर कार्यक्रम घडला. त्याचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. मी शब्दात वर्णन करू शकत नाही.
या ठिकाणी तरुणामध्ये सध्या मोबाईल अतिशय चांगला आहे, त्यामध्ये अनेक जगातली माहिती मिळते, खूप चांगला मोबाईल आहे, परंतु त्यात तरुण पिढी मोबाईलचा चांगला वापर कमी परंतु इतर वा वापर जास्त करत आहेत. त्यामुळं या ठिकाणी जी आपला धार्मिक आहे किंवा जे देवदेव आहे यापासून दुर्लक्ष तरुणाचं होत आहे, तर आणि ते जे व्यसनाच्या आहारी जात आहेत, तर याबद्दल काय सांगणार?
नाही, मोबाईलचं सर ती काळाची गरज आहे, सगळ्यांसाठी ती आवश्यक आहे. पण त्याच्यामधून त्याच्या त्या माध्यमातून जर जे पाहिलं तर ज्याला जे घेता येते, ज्याला जे घ्यायचंय त्यांनी त्यामधलं चांगलं घ्यावं, त्या चांगल्या गोष्टीचाच वापर करावा. कुप्रथा असेल, कुठला अपवाद असेल, कुठल्याच प्रकार अपप्रचार करू नये. त्या माध्यमातून कुठं कोणाला खत पाणी घातल्यासारखं कोण्या समाजाची भावना मन भावना दुखू नये कुठल्याच, कारण मानवता हाच धर्म असल्यामुळे सर्वांनी आपल्यासारखं आपल्याला इजा झाली म्हणजे सगळ्याला होते असं राहावं. आणि विशेष म्हणजे सर्वांनी या माध्यमातून मला सांगायचे की व्यसनाच्या अधीन जाऊ नये, सर्वांनी चांगल्याच्या संगतीमध्ये राहावे आणि जीवन चांगलं आनंदमय जगावं.
या ठिकाणी थोडक्यात म्हणता म्हणता फार मोठी या ठिकाणी मुलाखत होत आहे, कारण या ठिकाणी आणखी बरेच प्रश्न राहिले आहेत, तरी पण एक शेवटचा प्रश्न घेऊन थांबवतो. मी काल जेव्हा जेव्हापासून इथं आलो तेव्हापासून मी इतरप्रमाणे माझ्या पद्धतीने जसे मी चर्चा केली तर त्यामध्ये तुमच्याविषयी जेव्हा मी बोललो तेव्हा बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की या ठिकाणी मी हे विषय का काढलो, कारण या ठिकाणी जे रेलचेल आहे, या ठिकाणी जे नियोजन आहे यामुळं मला बोलण्यास भाग पाडलं. मी बऱ्याच जणांना प्रश्न विचारला तर बऱ्याच जणांचं म्हणणं असं होतं की महाराजाचा स्वभाव असा आहे, वडिलासोबत बसले तर वडिलासारखे असतात, भावासोबत बसले तर भावासारखे असतात आणि बाहेर निघाल तर मित्रासारखे असतात. तर हे सग सर्व गुण संपन्न जर कोणी म्हटलं तर या ठिकाणी दत्तगुरू महाराज म्हणून या ठिकाणी प्रत्येकाचं म्हणणं आहे या परिसरातील. तर माझा एक तुम्हाला प्रश्न असा होता की तुम्ही जसं मन जिंकला तिथं बहादरपुरा परिसरातलं किंवा जे आजूबाजूच्या, मी तुमच्या गावाला गेलो नाही बऱ्याच, कधी वेळ मिळाला तर येईल तुमच्या गावाला आणखी, परंतु त्या गावामध्ये देखील असंच वातावरण असं वाटतंय. परंतु या बहादरपुरामध्ये जे आपण वातावरण निर्माण केलं असंच मला वाटतंय आपल्या भारत देशामध्ये जर वातावरण झालं तर या ठिकाणी हे जे जे प्रकार घडतात किंवा जे घडू नये ते घडतात, हे असं घडणार नाही असं वाटतंय. आणि जे मान सन्मान जे आजकाल तरुण मुलांमध्ये वडीलधाऱ्याचा मान सन्मान असेल, लहान मोठ्याचा असेल, ते मला वाटतं थोडाफार कमी होत चालला आहे. कारण उदाहरण घ्यायचं म्हटलं तर एक पूर्वी जर आपण गेलं तर आपले पूर्वज दोनशे अडीचशे वर्ष त्यांचं जीवन होतं, परंतु आजकाल पाहता आपण पन्नास ते पन्नासपर्यंतच काही जणांची जीवनयात्रा संपत आहे. कारण त्याचं की ते वडीलधाऱ्यांचा मान ठेवणं हे विसरत आहेत. परंतु या ठिकाणी असं वाटलं दोनशे वर्षाखाली पूर्वी गेलो असं मला वाटलं या ठिकाणी, आणि मला आठवण झाली म्हणून मी प्रश्न विचारतो. तर इतर या जसं बहादरपुरामध्ये तुम्ही तरुण असेल, म्हातारे असतील, जे मंडळी भाविक सु सुधारण्याचा प्रयत्न केला आणि सुधारलात, तर सबंध आपल्या भारतातले तरुणांनी, नागरिकांनी या वाक्याचा लाभ घ्यावा असं तुम्ही काय सांगणार तरुणाला, जनतेला?
सर, मी सर्वप्रथम आमच्या गुरु महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत या ठिकाणी खरोखर त्यांनी जे आम्हाला त्यांच्या कार्याच्या प्रेरणेमधून जी मार्गदर्शन विविध वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत, अशा सूचना आमच्या दत्तमठ संस्थान अंतर्गत असलेल्या त्यांच्या हातून झालेल्या सर्व शाखा इतरत्र असलेल्या, जसे जवळजवळ आमच्या बेचाळीस शाखा या ठिकाणी आहेत आणि ह्या बेचाळीस संस्थांमध्ये आमच्या अशाच प्रकारचे कार्य करणारे आमचे सर्व कार्यकर्ते आहेत. सर्व विशेष म्हणजे आमचे परमपूज्य स सद्गुरू गुरुमूर्ती जयगिरीजी महाराज आणि आमचे सद्गुरुमूर्ती आनंदगिरीजी महाराज यांचा जो भक्त परिवार आहे, खरोखर गुरुमूर्ती जयगिरीजी महाराज यांचा परिवार म्हणजे जुना परिवार आहे. जसे आमचे गुरुमूर्ती जयगिरीजी महाराज वयाच्या एकशे पाचव्या वर्षी त्यांचं देहावसान म्हणजे त्यांचं शरीर पूर्ण झालेलं आहे. त्यांना मोक्षपद प्राप्ती वयाच्या एकशे पाचव्या वर्षी झालेली आहे. आणि आमचे गुरुमूर्ती संत आनंदगिरीजी महाराज यांचं वयाच्या शेहेचाळीसाव्या वर्षी देहावसान झालेलं आहे. म्हणून मी ज्यावेळेस मी या क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर गुरु महाराजच्या सेवेमध्ये त्यावेळेस माझ्या आजा गुरुची सर्व वयस वडीलधारी सर्व वयस्क शिष्यमंडळी, नामधारक मंडळी, ज्ञानी विद्वान मंडळी ह्या सर्वांच्या सर्वांसोबत माझा संपर्क झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या गुरु महाराजांच्या या बत्तीस मठा अंतर्गत येणारे सर्व आमचे वडील धडी असो, त्यांचे शिष्यमंडळी असो, यांच्याशी सुद्धा माझा संपर्क झालेला असल्यामुळे आणि मी रनिंगमध्ये दोन हजार चोवीस बारा दोन हजार दोनला माझ्या गुरुचं निधन मोक्षवास या ठिकाणी कैवल्य पदवासी झालेले आहेत. तेव्हापासून दोन हजार दोन ते दोन हजार आज पंचवीस पर्यंत त्यांनी दिलेल्या दाखवलेल्या मार्गावर आम्ही चालत आहोत, चालण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि खरोखर या कार्यामध्ये सर्वांचं सहकार्य, सर्व त्या आमच्या वडीलधारी जुन्या गुरु महाराजांच्या शिष्यमंडळींचं, आमच्या गुरु महाराजांच्या शिष्यमंडळींचं आणि ही नवीन आजची पिढी जी आहे, खरोखर आजच्या या शैक्षणिक क्षेत्रामध्ये धार्मिक कार्यामध्ये ओढ लागणं ही फार आजच्या काळाला खूप कठीण आहे. परंतु आमच्या गुरु महाराजांच्या भक्ती मार्गाचा, त्यांच्या केलेल्या कार्याचा जे आम्हाला वारसा आणि संगत लाभलेली आहे, त्या कार्याचाच हा एक प्रकारचा आम्हाला दृष्टांत आहे की त्यांच्या कार्यावर आम्ही सर्वजण चालतो आणि सर्वजण आम्हाला या कार्यामध्ये सर्व समाज सर्व समभाव या करतीने राहतात. आणि मी सर्वांना या माध्यमातून सांगेल की आपण सर्व तरुण पिढींनी व्यसनाच्या अधीन जाऊ नये. सर्वांचा, वाडवडिलांचा, साधू संतांचा सर्वांचा आदर करावा, वडीलधाऱ्या माणसांचा सर्वांचा मान ठेवावा, सर्वांचं ऐकावं. कारण सांगी कोण सांगते, आपले वडीलधारीला सांगतात, आपले आई वडीलच सांगतात. समजून सर्वांचं ऐकावं आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये चांगल्याच्या संगतीमध्ये राहून आपलं सर्व कार्य जीवन खूप आनंदमय व्हावं हीच मी दत्तप्रभूचरणी प्रार्थना करतो. सद्गुरू महाराज की जय. जय गुरुदेव.
या ठिकाणी असं म्हणतात की चांगल्याच्या सोबत बसले की चांगल्याच गोष्टी होतात. चांगल्याच गोष्टी म्हणता म्हणता पाच मिनिटाची बातमी आज पंचवीस ते तीस मिनिटात झाली. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी गुरु दत्तगिरी महाराज यांनी या ठिकाणी आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. आपण पुन्हा कधी क त्यांनी म्हटल्यासारखं त्यांच्या गावाला नक्कीच जाऊन त्यांचा आणखी आपण विचार म्हणजे त्यांची माहिती घेणार आहोत आपण. या ठिकाणी अशा प्रकारे बहादरपुरा परिसरामधील सात दिवसीय सप्ताह काल या ठिकाणी सांगता झाली, त्यानिमित्त या ठिकाणी घेतलेला सविस्तर वृत्तांत. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
धन्यवाद सर.